आम्ही सुरुवात केली. सुरुवातीला खूप लोक असतात सोबत. जेव्हा कोणतं काम जेव्हा आपण नवीन सुरू करतो ना, त्यावेळेस भरपूर लोक सोबत असतात, भरपूर लोकांचे रिस्पॉन्स येतात. पण नंतर जेव्हा त्याची खरोखर जेव्हा ती सुरुवात होती, त्यावेळेस आम्ही बघितलं की अनेक लोक जे आहे ते माघार घेतात याच्यामधून. मग ते का घेतात, का बरं घेतात, याच्या मागचे काहीतरी कोणाकोणाचे उद्दिष्ट असतात. आता जेव्हा एक अध्यक्ष जेव्हा संघटना चालवतो, तो कोणत्याही क्षेत्रातला अध्यक्ष असो, त्याला त्या कर्मचाऱ्यांना जेव्हा न्याय मिळवून द्यायचा असतो, तो जेव्हा एकटा लढतो ना, तर त्याच्या मागं खूप असे प्रसंग येत असतात, खूप प्रसंग येतात त्याच्या मागं. असलेले दुसरे जे कॉम्पिटिशनमध्ये त्या क्षेत्रातले दुसरे संघटनावाले त्यांना मागं पाडण्याचा प्रयत्न करतात. अधिकारी लोक त्याला एकट्याला बघून त्याच्यावर खूप त्रास देतात. आणि जर समजा कामगार वर्गातला जर तो अध्यक्ष जर असेल, तर त्या अध्यक्षाला कामावरून सुद्धा काढण्यात येतं. इतकी घाण रणनीती इथे चालवली जाते. मी स्वतः महानगरपालिका येथे माझी कंत्राटी कामगार संघटना म्हणून माझी संघटना आहे. 2024मध्ये आमच्या कर्मचाऱ्यांना किमान वेतन मिळावं यासाठी मी खूप मोठा लढा दिला होता. जवळपास 1100 ते 2000 कर्मचारी हे आमच्यासोबत होते. आमचा लढा हा खूप मोठा झाला आणि तो लढा आम्ही जिंकलो. महानगरपालिकेने आम्हाला किमान वेतन देण्याचं पत्र दिलं. पत्र दिल्यानंतर महानगरपालिकेने आणि ठेकेदारांनी मिळून आम्हाला कामावरून काढून टाकलं. त्याच्यामध्ये मी होतो, माझा सहकारी आहे अविनाश यादव म्हणून आहे, तो आहे, अजून 3-4 कर्मचारी यांना कामावरून काढून टाकलं होतं. त्याच्यानंतर आम्ही काही त्यांच्याकडे गेलो नाही आणि त्यांनी काही आम्हाला कामावर बोलवलं नाही. कारण की मला वाटलं ठेकेदाराची पाया पडण्यापेक्षा आपण त्याला पायाखाली कसं आणायचं हा विचार जेव्हा मी केला, हा विचार मी केला आणि त्याच्यानंतर मी संघटना स्थापन केली, कंत्राटी कामगार संघटना. पण ही संघटना चालवताना सुद्धा मला खूप याला सामोरं जावं लागलं, भरपूर अडचणी मला यायला लागल्या आणि त्या अडचणीला कशी मात द्यावी, त्या अडचणींना कशी मात द्यावी याच्यावर पुन्हा विचार करायला सुरुवात करावी लागली. पुन्हा ते म्हणताना आप ऊपर चढ़ गए, किसी ने पैर खींचा, फिर आप नीचे आ गए. लेकिन एक बात याद रखो दोस्तों, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, लहरों से डर के कभी नौका पार नहीं होती. या उद्दिष्टाने मी चालत राहिलो आणि मग मी आमचे अध्यक्ष सलीम भाई, आमचे उपाध्यक्ष माननीय चव्हाण साहेब, वाहेद पठाण साहेब आणि इतर जे संघटनाचे अध्यक्ष आहे यांना भेटलो, यांच्याबरोबर चर्चा झाली आणि म्हटलं सगळ्यांनाच एकट्याला काम करण्याला जे आहे ते तकलीफ येते, मग का बरं आपण सगळे मिळून एक बनू आणि एक मोठा महासंघ उभारू आणि सगळ्यांचे कामं कशी सोयीस्कर आणि व्यवस्थित होतील, कर्मचाऱ्यांना कसा न्याय मिळवून देता येईल, अध्यक्ष हे जे कामं करतात ज्यांना अध्यक्षाला सुद्धा न्याय मिळाला पाहिजे. कारण की जो अध्यक्ष काम करतो ना तो इतरांसाठी करत असतो, कर्मचाऱ्यांसाठी. त्या अध्यक्षाला जर कोणी उभं नाही केलं तर तो कर्मचाऱ्यांना कोण न्याय देणार आहे?
त्याच्यामुळं सगळे जर मिळून एक महासंघ जर उभा राहिला, एका ठिकाणी 11 अध्यक्ष जर उभे राहिले, तर मग कोणत्या अधिकाऱ्याची हिंमत होणार त्याच्या कामाला नाही बोलण्याची? आहे का कोणाची हिंमत? कोणी त्याचं काम करूच शकत नाही असं कोणीच बोलू शकत नाही, कारण की फेडरेशन राहील. आणि हे जे महासंघाचा हा जो फेडरेशन आहे, हा फक्त आपल्याला औरंगाबाद जिल्हा म्हणा किंवा मराठवाडा म्हणा याच्यापुरता मर्यादित नाही आहे. हे फेडरेशन पूर्ण महाराष्ट्रात याची आपण सांगता करणार आहोत. पूर्ण महाराष्ट्रभर याची आपण वादागादा करून पूर्णपणे याला एक चांगलं रूप देऊन कामगारांना, अध्यक्षांना कसा न्याय मिळवून देता येईल याकडे आपलं सर्वात मोठं उद्दिष्ट आहे. आणि या मंचावर मला बोलण्याची जे आपण संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचं पुन्हा एकदा धन्यवाद व्यक्त करतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय.